सध्या मुंबईमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. बापाच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. एका सावत्र बापाने दोन वर्षांच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना मुंबईत घडली आहे. नात्यात अडथळा ठरत असल्याच्या रागातून चिमुकलीचा बळी घेतला. मानखुर्द इथं घडलेल्या या घटनेप्रकरणी पोलिसांनी नराधम बापाला अटक केली. संतापाच्या भरात नराधम बापाने दोन वर्षीय चिमुकलीसोबत भयंकर असं कृत्य केलं. त्याने चिमुकलीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये लाटणं घुसवलं आणि त्यानंतर चिमुकलीचा गळा दाबून हत्या केली. चिमुकलीच्या आईचा पहिल्या पतीसोबत घटस्फोट झाला असून त्यानंतर चिमुकलीसह ती आरोपीसोबत राहत होती. दरम्यान ही मुलगी आपल्या नात्यात अडथळा ठरत असल्याची भावना आरोपीच्या मनात होती. त्यावरून आरोपीचे आणि चिमुकलीच्या आईचे वादही होत होते. याचाच राग आरोपी चिमुकली मुलीवर काढत होता. शुक्रवारी दुपारी मुलीची आई नेहमीप्रमाणे कामासाठी बाहेर गेली. पतीसोबत चिमुकली घरातच होती. जेव्हा चिमुकलीची आई घरी परतली तेव्हा तिला मुलगी बेशुद्ध अवस्थेत आढळल्याची दिसली. आईने मुलीला तातडीने रुग्णालयात नेलं, पण तिथे डॉक्टरांनी मुलगीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. या घटनेने मुलीच्या आईसह कुटुंबियांना धक्का बसला. चिमुकलीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा होत्या. तसंच तिचा गळा आवळल्याचेही व्रण दिसत होते. तिच्या प्रायव्हेट पार्टला जखमा झाल्या होत्या, त्यातून रक्तस्राव होत होता. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. आरोपीला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने अत्याचाराची कबुली दिली. आरोपीने अत्याचाराची माहिती देताच कुटुंबियांसह पोलीससुद्धा हादरले. सध्या आरोपीविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.